Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की समाज कल्याण विभागाची जी भरती आहे त्याचा फॉर्म आपण सर्वांनी ऑनलाईन भरलेला आहे, परंतु एक्झाम कधी होणार आहे याबद्दल आपल्याला काही माहिती नव्हतं. परंतु हे लक्षात घ्यायचं आहे, आपल्या या चॅनलवरती हे जे वेळापत्रक आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो आणि आपली परीक्षा कधी होणार आहे याचं संपूर्ण जी माहिती आहे ही 14 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत हे मार्च महिन्यामध्ये आपली एक्झाम होणार आहे आणि आपल्याकडे राहिलेले जे काही दीड महिना आहे त्या दीड महिन्यामध्ये आपल्याला रिव्हिजन करायची आहे आणि आपला अभ्यास सुद्धा राहिलेला तो आहे तो करायचा आहे. नेमका पेपर कोणत्या दिवशी कोणता पेपर असणार आहे आपल्याला माहिती आहे. गृहपालच्या जागा होत्या, नंतर लघुलेखक होतं, निम्नश्रेणी लेखक होतं, नंतर गृहपाल महिला होतं. या संपूर्ण ज्या जागा आहेत त्या संपूर्ण जागेचं जे वेळापत्रक आहे हे वेळापत्रक आलेलं आहे आणि त्या वेळापत्रकानुसार नेमका पेपर कोणत्या दिवशी असणार आहे आपला आणि आपले हॉल तिकीट कधी येणार आहे याची संपूर्ण माहिती या परिपत्रकाच्या माध्यमातून आपण बघा. विद्यार्थी मित्रांनो, शासनाने काढलेले हे प्रसिद्धी पत्रक जे समाज कल्याण आयुक्तालयाचं आहे त्या प्रसिद्धी पत्रकातून आपल्याला दिसणार आहे की नेमकं आपलं पेपर कधी येणार आहे आणि हॉल तिकीट कधी काढता येणार आहे. बघा
बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी समाज कल्याण आयुक्तालय पद महाराष्ट्र राज्य पुणे यांचं हे प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे. हे परीक्षेच्या संदर्भात परिपत्रक आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी दिलेलं आहे की ज्या पोस्ट होत्या त्या वर्ग तीनच्या वर्गातील ज्या पोस्ट होत्या त्या वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल, गृहपाल अधीक्षक, समाज कल्याण निरीक्षक, लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक यांच्या ज्या जागा निघलेल्या होत्या त्यांची जी परीक्षा आहे ती ऑनलाईन परीक्षा पहा. ऑनलाईन परीक्षा कम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची जी परीक्षा आहे ती 4/3 ते 19/3 म्हणजे 4 मार्च 2025 ते 19 मार्च 2025पर्यंत ही परीक्षा होणार आहे. हे याचं वेळापत्रक जे आहे ते विद्यार्थी मित्रांनो आलेलं आहे आणि वेळापत्रक आपल्याला सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या, एका दिवशी 3 पेपर होणार आहे, शिफ्ट 1, शिफ्ट 2 व शिफ्ट 3. या ठिकाणी बघा, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक महिला आणि गृहपाल अधीक्षक महिला यांचे जे पेपर असणार आहे हा 4 मार्चला होणार आहे. पहा, तीनही जे पेपर आहेत ते 4 मार्चला पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एका दिवशी 3 शिफ्ट होणार आहे. पहिली शिफ्ट जी असणार आहे ते 9 ते 11पर्यंत शिफ्ट असणार आहे, म्हणजे 2 तासाचा पेपर, 1 ते 3 आणि नंतर तिसरी जी शिफ्ट आहे ते 5 ते 7पर्यंत असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यानुसार आपल्याला आपल्या त्या सेंटरवर जाण्याची तयारी करायची आहे. नंतर दुसरं जे असणार आहे ते दुसरी शिफ्ट, दुसऱ्या दिवसाचा पेपर बघा. दुसरी शिफ्ट नंतर आहे दुसऱ्या दिवसाचा जो पेपर असणार आहे तो विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचा आहे आपल्याला. पहा, पहिली शिफ्ट असणार आहे, दुसरे 5 मार्चला पेपर आहे. दुसरा जो पेपर आहे तो 5 मार्चला आणि ते पण अधीक्षकाचाच आहे, गृहपाल अधीक्षक महिला महिला आणि तो पण 3 शिफ्टमध्ये पेपर आहे. नंतर तिसरा पण दिवशी जो पेपर आहे तो 6 मार्चला पेपर आहे आणि ते पण अधीक्षक महिला महिलाचा पेपर आहे, 3 शिफ्टनुसार आहे. आणि नंतर आहे 7 मार्चला विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, 7 मार्चला आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. पहिलं वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक हे 2 पेपर जे असणार आहेत ते 1 ते 3 आणि 5 ते 7 या दोन शिफ्टमध्ये होणार आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक 7 मार्चला. आणि नंतर गृहपाल अधीक्षक म्हणजे 7 मार्चला, हे लक्षात घ्यायचं आहे. या तीन शिफ्ट होणार आहे, त्याच्यापैकी अधीक्षकाची एक असणार आहे गृहपालाची. नंतर जे गृहपाल अधीक्षकचे आहे 10 मार्चला पेपर आहे. 7 मार्च नंतर 10 मार्चला पेपर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर गृहपाल आणि अधीक्षकाचे 11 मार्चला पेपर आहे. 11 मार्चला तीन शिफ्ट. त्यानंतर 12 मार्चला सुद्धा असणार आहे पेपर. 12 मार्चला तीन शिफ्ट असणार आहे. आणि जागा कमी असल्यामुळे लक्षात घ्या, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक यांचं 12 मार्चला आहे. नंतर समाज कल्याण निरीक्षक आणि लघु टंकलेखक यांचंसुद्धा 12 मार्चला पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो. 9 ते 11 आणि 1 ते 3 ह्या तीन शिफ्ट 12 मार्चला आहे. समाज कल्याण निरीक्षक आणि निम्न लघुलेखक हे असे 12 मार्चला आहे. आणि नंतर आहे 17 मार्चला पेपर आहे. 17 मार्चला आहे समाज कल्याण निरीक्षक. तिन्ही शिफ्टमध्ये समाज कल्याण निरीक्षकाचा पेपर आहे 17 मार्च. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 18 मार्चला सुद्धा तीन शिफ्ट आहे समाज कल्याण निरीक्षक. सर्वात शेवटी पेपर असणार आहे समाज कल्याण निरीक्षकचा आणि शेवटचा पेपर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. शेवटची शिफ्ट आणि शेवटचा पेपर हे 19 मार्चला पेपर होणार आहे. समाज कल्याण निरीक्षकाचा पेपर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी दिलेला आहे, उमेदवारांनी 25/2 म्हणजे 25 फेब्रुवारीपासून प्रवेशपत्र ऑनलाईन प्रवेशपत्र कधी येणार आहे? तर 25 फेब्रुवारीपासून प्रवेशपत्र येणार आहे. नंतर याचे प्रवेशपत्र कुठून काढायचे आहे तुम्हाला? तर बघा, sja.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून आपल्याला हे प्रवेशपत्र आपल्याला काढायचे आहे. त्या ठिकाणी तुमचे वेळ, तारीख आणि प्रवेश परीक्षा जो केंद्र असणार आहे त्याची सूचना, इतर महत्त्वाच्या आवश्यक माहितीचा समावेश त्या ठिकाणी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याचीसुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कधी काढायचं आहे आपल्याला प्रवेशपत्र? 25/2, 25 फेब्रुवारीपर्यंत आपलं जे प्रवेशपत्र आहे म्हणजे हॉल तिकीट येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याचीसुद्धा आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी हा जो वेळापत्रक आहे, हा वेळापत्रक आपण या ठिकाणी सांगतो आहे. म्हणजे 19 तारखेपर्यंत तुमचे पेपर असणार आहे. 4 तारखेपासून तुमचे पेपर चालू होणार आहे. त्याकरता विद्यार्थी आणि मित्रांनो, आपल्याला अभ्यास करायचा आहे, रिव्हिजन करायची आहे. आपल्याकडे पुन्हा 1 ते 1.5 महिना बाकी आहे, त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि 25 तारखेपासून हे जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट येणं सुरू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.